नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोमवारपासून या ठिकाणी वाटप होणार आहे. पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे बोलत होते. त्यांनी यादीच सांगितलं होतं की 25% अग्रिम जो आहे तो दिवाळीमध्ये सर्व शेतकऱ्यांना मिळाला असून शेतकरी आता 75 अग्रिमसाठी या ठिकाणी काही जो निधी आहे तो आता राज्य सरकारच्या वतीनं पीक विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. या संदर्भात त्यांची एक महत्त्वाची बैठक झालेली होती आणि त्यानुसार आता पीक विमा कंपन्या थेट म्हणजे सोमवारपासून तुमच्या खात्यावरती 75% अग्रिम जो आहे तो वर्ग करण्यात येणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहूया. तर ही पहा शेतकऱ्यांनो, जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहतोय. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, त्यानंतर बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 75% अग्रिम सोमवारपासून जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता कृषी मंत्री मुंडे यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.